शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची Kolhapur विमानतळावर भेट घेतली. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे अशी मागणी पुन्हा करण्यात आली. यावेळी झालेल्या चर्चेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शक्तीपीठ महामार्गाची फेररचना होणार असून फेररचनेत Kolhapur जिल्हा वगळण्याचे संकेत दिले. त्यामुळं यापुढेही आंदोलन चालू करण्याचा निर्धार महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं केला आहे. गेले 6 महिने Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील शेतकरी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत आहेत. या महामार्गासाठी बागायती जमिनी संपादित होणार असल्यानं शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. शक्तीपीठ महामार्गाला असणारा विरोध दर्शवण्यासाठी आज संघर्ष समितीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची Kolhapur विमानतळावर भेट घेतली. यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतजमिनी संपादित करण्याची प्रक्रिया शासनानं थांबवली असल्याचं स्पष्ट केलं. त्यावर शिष्टमंडळानं शक्तीपीठ महामार्ग पूर्णपणे रद्द झाला पाहिजे अशी आग्रही मागणी केली. शिष्टमंडळाच्या भावना जाणून घेतल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी ज्या शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध असेल तिथे फेररचना केली जाईल, शक्तीपीठ महामार्गातून Kolhapur जिल्हा वगळला जाईल असं स्पष्ट केलं. मात्र संपूर्ण शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी यापुढेही आंदोलन सुरू ठेवलं जाईल असं गिरीश फोंडे यांनी जाहीर केलं. आजच्या आंदोलनामध्ये माजी आमदार संजय बाबा घाटगे, शिवाजीराव मगदूम, सम्राट मोरे, विक्रांत पाटील, पूजा मोरे यांच्यासह समिती सदस्यांनी भाग घेतला.